अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील जी लहान मुले असतात ती वरच्यावर आजारी पडतात यावर एक प्रभावी उपाय बघणार आहोत. तर यावर आपण काय करू शकतो, हा उपाय पालकांनी करायचा आहे. घरामध्ये आई वडिलांनी हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील लहान मुले जर वरच्यावर आजारी पडत असेल तर त्यावर हा उपाय प्रभावी ठरू शकतो. तर काय होते, बरेचदा आपल्या घरात जी लहान मुले असतात ती सारखी आजारी पडत असतात. यावर आपण त्यांना काही बिमारी झाली, काही आजार असला तर आपण त्यासाठी त्यांना दवाखान्यात नेतो, औषधी घेतो आणि औषधी घेतल्यापुरतीच ते थोड्या दिवसासाठी बरे होतात आणि परत वरच्यावर त्यांना तोच त्रास सुरू होतो किंवा आजारपण पुन्हा त्यांचं सुरू होतं. असं बरेचदा घडत असतं आणि तरी पण सुद्धा या मुलांना दवाखान्यात नेऊन सुद्धा यांचं आजारपण ते थांबत नाही. यावेळेस आपण त्रस्त होऊन जातो की नेमकं काय करायचं आहे. अशा वेळेस आपल्याला समजत सुद्धा नाही आणि आपण त्या टेन्शनमध्ये राहतो की या मुलांचा इतका दवाखाना करू तरी पण यांचा आजारपण जाऊन नाही राहिलेला आहे. त्यामुळे त्यांची शाळा मिस होते, शाळेचा अभ्यास राहून जातो. बरेचदा मुले ही छोट्या छोट्या कारणाने घरी राहणे, चिडचिड करणे, मुलांची किरकिर राहणे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतो जे की आपण काहीच करू शकत नाही आणि त्यावर आपल्याला काही उपाय सुचत नाही. तर अशा वेळेस एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय असा आहे की टेंबे स्वामी यांचे बाल आशिष स्तोत्र, टेंबे स्वामी यांचे बाल आशिष स्तोत्र याचे आपल्याला रोज वाचन करायचे आहे. पालकांना वाचन करायचे आहे. हे वाचन लहान मुलांनी करायचे नाही आहे, आई वडिलांनी करायचे आहे, आईनी किंवा वडिलांनी. तर काय करायचं आहे, टेंबे स्वामी यांचे बाल आशिष स्तोत्राचे रोज आपल्याला वाचन करायचं आहे. जर तुम्ही ठरविले, जर हे तुम्हाला सकाळी उपाय हा करायचा असेल तर दररोज हा सकाळी करावा. जर तुमच्याकडून सकाळी नसेल होत, संध्याकाळी करत असेल तर संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सकाळचा टायमिंग जसा तुम्हाला ऍडजस्ट होते तशानुसार हा टायमिंग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, सकाळचा किंवा संध्याकाळचा. आता आपल्याला टेंबे स्वामी यांचे बाल आशिष स्तोत्र या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी याचा स्क्रीनशॉट देणार आहे. ते तुम्ही जास्त मोठं नाही आहे, बिलकुल छोटंच आहे, 6 ते 7 ओळीचं आहे. हे बाल आशिष स्तोत्र आपल्याला आई किंवा वडिलांना हे बाल आशिष स्तोत्र लहान मुलांसाठी वाचायचं आहे. म्हणजे जसे हे बाल आशिष स्तोत्र आहे तर हे लहान मुलांसाठी आहे. त्यांच्या बिमाऱ्या किंवा त्यांच्या घरामध्ये वरच्यावर आजारी पडत असल्यास त्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे आपल्याला असं वाचत राहिल्याने एक आपल्याला जाणवेल की लहान मुलांचं आजारपण जे आहे ते थोडं थोडं कमी होताना आपल्याला दिसून येईल. जे सारखे बीमार पडत राहत होते किंवा छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना थकवा येणे, एनर्जी नसणे किंवा आपण म्हणू शकतो अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यामुळे लहान मुलांमध्ये जोश दिसायला पाहिजे, एनर्जी दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तो दिसत नाही आणि सारखे झोपून राहणे, बीमार असणे अशा गोष्टीमुळे आपण म्हणू शकतो. तर असे सर्व कारण जे काही असेल त्यावर एक हा प्रभावी उपाय आहे जो की आई किंवा वडिलांनी हा करायचा आहे. फक्त एकच लक्षात ठेवा, जर तुम्ही सकाळी करत असेल तर सकाळीच करा, संध्याकाळी करत असेल तर फक्त संध्याकाळी करा. असा हा प्रभावशाली आहे बाल आशिष स्तोत्र. तर यामुळे आपल्याला आपल्या घरातील जी लहान मुले आहे त्यांची तब्येत छान होताना दिसेल, त्यांच्यामध्ये आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी येताना दिसेल. जसे हे आईने वाचायला सुरुवात केली तर काही दिवसामध्ये तुम्हाला हा रिझल्ट जाणवेल. तुम्ही हा करून बघा आणि मुलांची तब्येत चांगली ठणठणीत होताना दिसेल. आणि असं नाही आहे की सोबत आपल्याला दवाखाना करायचा नाही, असा नाही आहे. सोबत आपल्याला दवाखान्याची जोड करायची आहे, दवाखान्यात औषधाची जोड मुलांना द्यायची आहे, औषधी देणे आवश्यक आहे. सोबत आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे दवाखाना सुद्धा आवश्यक आहे. सोबत यामध्ये आपल्याला हे बाल आशिष स्तोत्र, टेंबे स्वामी यांचे बाल आशिष स्तोत्र हे आपल्याला रोज वाचायचे आहे. त्यानंतर आपल्याला याचा रिझल्ट नक्की 101% दिसून पडेल. तुम्ही हा नक्की करून बघा. आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर असं एखादी मूल असेल किंवा तुम्हाला माहीत असले अशा ठिकाणी एखादी मूल असेल, नातेवाईकामध्ये, फ्रेंड्स सर्कलमध्ये, जिथे कुठे, तर तुम्ही तुमच्या हा मित्रमंडळीपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ त्यांनाही शेअर करा. आणि टेंबे स्वामी यांचे बाल आशिष स्तोत्र याचे वाचन करायला सांगा. नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि सर्वांना याचा लाभ होईल. जर घरात असे मुलं असतील तर त्यांची सुद्धा तब्येत छान आणि ठणठणीत होईल. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.